छोट्या दोस्तांनो, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असणार. उन्हाळ्याच्या सुट्ट्या कोणाला लागल्यात? मजा येते ना? परीक्षा चालू असताना कधी सुट्टी लागते आणि सुट्टी लागल्यानंतर मज्जाच मज्जा. पण थोड्या दिवसातच ज्या काही गोष्टी आपल्याला ॲक्टिव्हिटीज करायच्या असतात, चित्र काढायची असतात, रंगवायची असतात, अजून काय, क्रिकेट खेळायचं. क्रिकेट खेळायला तर सकाळ संध्याकाळ खेळू शकता, दुपारी तर खूप ऊन. मग घरामध्येच कॅरम खेळा, चेस खेळा, किचन सेट खेळा, डॉली डॉली खेळा. अजून काय, अभ्यास देखील रिवाईज करा, टेबल लिहा, शुद्ध लेखन लिहा, हो की नाही? मग त्याच त्याच गोष्टींचा कंटाळा येतो, तोच तर माणूस. मग चला मग एखादी कथा ऐकायला कसं वाटेल तुम्हाला? आवडेल की नाही? तर चला, छोट्या दोस्तांसाठी छानशी छोटीशी मराठी कथा. तर आजच्या आपल्या कथेचे नाव आहे mikuchi sonyachi biskit. सुंदरवनात 2 वर्ष काम केल्यानंतर मिकू ससा पुन्हा चंपकवनात येत होता. चंपकवनाच्या विमानतळावर टॉमी तरस चेकिंग अधिकारी होता. मिकूची बॅग तपासताना टॉमीला सोन्याची 2 बिस्किटं दिसली. ओ, सोन्याची बिस्किटं, ही संधी गमवायला नको असा विचार करून टॉमीने मिकूच्या बॅगेतील सोन्याचं एक बिस्किट लंपास केलं. मुलांनो, ही कथा लिहिलेली आहे शांता गोसावी यांनी. टॉमीला अशी चोरीची सवयच झाली होती. त्याने बऱ्याच प्रवाशांचे किमती सामान चोरलं होतं. घरी गेल्यावर जेव्हा मिकूने त्याची बॅग उघडली तेव्हा त्यातील एक सोन्याचं बिस्किट गायब होतं. नक्कीच बिस्किट टॉमीने, हे पहा इथे चेकिंग चालू दिस, नक्कीच बिस्किट टॉमीने चोरलं असावं, मिकूने विचार केला. तो लगेच पोलीस स्टेशनला गेला आणि इन्स्पेक्टर चिंपू माकडाला त्याने सगळी हकीकत सांगितली. चिंपू मिकू बरोबरच लगेच टॉमीच्या घरी गेला. पोलिसांच्या गाडीचा आवाज ऐकताच टॉमी घाबरला. आता मी हे बिस्किट कुठे लपवू? पोलीस तर घरी आलेत, टॉमी विचार करू लागला. तितक्यात त्याची नजर दरवाजापाशी झोपलेल्या मिशू कांगारूची पत्नी मिश्की कांगारूवर गेली. त्याला एक उपाय सुचला. त्याने लगेच बिस्किट मिश्कीच्या पिशवीमध्ये लपवलं. तेवढ्यात धड धड पायाचा आवाज करत पोलीस घरात शिरले आणि त्यांनी घराची झडती घ्यायला सुरुवात केली. पोलिसांनी पूर्ण घर शोधलं, पण त्यांना कुठेच सोन्याचं बिस्किट सापडलं नाही. पोलीस निराश होऊन निघून गेले. पोलीस गेल्यानंतर टॉमी मिश्कीला म्हणाला, मिश्की, मी तुझ्या पिशवीत काहीतरी ठेवलं होतं, ते मला परत कर. टॉमीने मिश्कीच्या पिशवीत हात घातला, पण त्याला काहीच सापडलं नाही. तो रागाने म्हणाला, गर्र मिश्की, तू माझं सामान चोरलं आहेस. नाही नाही, मी तर काहीच चोरलं नाही, मिश्की म्हणाली. पण टॉमीने मिश्कीचं काही एक ऐकलं नाही. मिश्की रडू लागली. खरं तर मिश्कीची लहान मुलगी मिशाचा तो खोडकरपणा होता. जेव्हा टॉमीच्या घरी पोलीस आले होते तेव्हा मिशा आपल्या आईच्या पिशवीत जाऊन लपली होती आणि पिशवीत जाताच मिशाला तेथे काहीतरी वेगळंच ठेवलेलं दिसलं. आऊच, हे काय आहे? मिशा पुटपुटली. मग ती बिस्किटाला खेळणं समजून त्याच्यासोबत खेळू लागली. काही वेळाने ती आपल्या मित्रांजवळ गेली. हे बघा माझं नवीन खेळणं, मिशा आपल्या मित्रांना म्हणाली. जितू कोल्हा झाडाच्या मागून हे सगळं पाहत होता. अरे, हे तर सोन्याचं बिस्किट आहे, विचार करत तो मिशाजवळ गेला आणि तिला म्हणाला, मिशा, तू मला तुझं खेळणं दे, याच्या बदल्यात मी तुला खूप चॉकलेट देईन. चॉकलेटचं नाव ऐकताच मिशाच्या तोंडाला पाणी सुटलं. तिने जितूला बिस्किट दिलं. जितू बिस्किट घेऊन सराफ बबलू अस्वलाकडे गेला आणि त्याला ते बिस्किट विकलं. दुसरीकडे मिकूच्या घरातील सगळ्यांनी त्याला उरलेलं एक बिस्किट विकून यायला सांगितलं. सगळ्यांचं ऐकून मिकूही बबलू सराफाकडे गेला. जेव्हा बबलूने बिस्किट बघितलं तेव्हा तो हैराण झाला आणि म्हणाला, अरे, असंच एक बिस्किट जितू कोल्हाही विकून गेला आहे. मग त्याने ते बिस्किट मिकूलाही दाखवलं. अरे हो, हेच बिस्किट मी सुंदरवनातून घेऊन आलो होतो. काही दिवसांपूर्वी हे चोरीला गेलं होतं, मिकू म्हणाला. मग तो पुन्हा इन्स्पेक्टरकडे चिंपूकडे गेला. मग तो पुन्हा इन्स्पेक्टर चिंपूकडे गेला. चिंपूने जितूला अटक केली.
चौकशी दरम्यान जितूने इन्स्पेक्टरला सांगितलं की त्याने ते बिस्किट मिशाकडून घेतलं होतं. मिशाने चिंपूला सांगितलं की त्याने ते बिस्किट त्याच्या मम्मीच्या पिशवीतून घेतलं होतं. मग सगळे मिश्कीजवळ गेले. मिश्की रडत म्हणाली, टॉमी मला धमकी देत आहे की त्याने माझ्या पिशवीत काहीतरी लपवलं होतं, जे आता त्याला सापडत नाहीये. आता मला सगळं कळलं. चिंपू म्हणाला, टॉमीने हे बिस्किट मिश्कीच्या पिशवीत लपवलं असेल म्हणून त्याच्या घराची झडती घेतल्यावर आपल्याला काहीही सापडलं नाही. मिशाने आपल्या आईच्या पिशवीतून खेळणं समजून बिस्किट काढलं होतं, म्हणजे टॉमी हाच खरा चोर आहे. इन्स्पेक्टर चिंपूने टॉमीला अटक केली. टॉमीने मान झुकवून त्याची चूक मान्य केली. तर मुलांनो, अशा पद्धतीने आजची कथा येथेच संपलेली आहे. पुन्हा भेटूयात आपण अशाच नवनवीन छान मराठी कथांसोबत, इंग्लिश स्टोरीसोबत. तोपर्यंत छान छान हसत राहा, खेळत राहा, हेल्दी खाणं खात राहा. खूप खूप कडाक्याचं ऊन असेल तर बाहेर जायचं नाही. बाहेरची सरबतं वगैरे प्यायची नाहीत. घरच्या घरी मस्त माठातलं पाणी प्यायचं, ताक प्यायचं, लिंबू सरबत घरीच बनवून तुम्ही पिऊ शकता. आणि सोबतच अभ्यास देखील रिवाईज करायचा. पाढे लिहायचे, शुद्धलेखन लिहायचं, अक्षर तुमचं छान छान यायला हवं. रीडिंग रायटिंग स्किल तुमचे सुधारायला हवेत, हो की नाही? तर चला पुन्हा भेटूयात छानशा कथेसोबत. तोपर्यंत thank you.